तुम्ही मेरी प्लीज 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 मेरा बर्तन वहाँ खुला रखा है उसे तो बारिश का पानी भरा होगा अरे वाह पानी मिल गया मैंने अपनी फ्रेंड जूली से हेल्प मांगी और उसे हेल्प कर दी बारिश का पानी है गाना कैसा होगा हाँ नया बर्फा पानी लेकर आई हाँ शुक्र गुजार हूँ आज मैं खूब पानी पीऊँगी बस यूनिवर्स से कह दो और पॉजिटिव रहूँ

नमस्कार मित्रांनो कुठून कुठून लाईव्ह आहात कमेंट करा हॅलो नमस्कार मित्रांनो कुठून कुठून लाईव्ह आहात कमेंट करा हॅलो नमस्कार मित्रांनो कुठून कुठून लाईव्ह आहात कमेंट करा ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केले तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या हेलो नमस्कार सर कहाँ से लाइव बात कर रहे कमेंट करो जो भी लाइव देख रहे कहाँ से लाइव देख रहे कमेंट करो हेलो नमस्कार भाई कहाँ से लाइव देख रहे कमेंट करो हॅलो नमस्कार सर से लाइव देख रहे कमेंट करो जो भी लाइव को देख रहे कहाँ से देख रहे विकास सर नमस्कार नमस्कार राधे कृष्णा राधे कृष्णा लाईक डन बडे भैया थँक यू थैंक यू तुमचे आपका मना मनापासून खूप खूप धन्यवाद विकास सर कैसे हो बढ़िया आहे आवाज कमी करेल जरा टी व्हीचा और विकास सर कैसे हो बढ़िया है। हेलो नमस्कार भाई लोग कहा से लाइव बात कर रहे कमेंट करो और किसी भाई का चैनल है तो हमारे चैनल पर जाकर कमेंट बॉक्स में कमेंट कर लेना आपके भी चैनल को सब्सक्राइब किया जाएगा भाई लोग और कमेंट कर लो भाई लोग कहा से लाइव बात कर रहे कहाँ से लाइव बात कर रहे कमेंट करो बढिया भैया ओके सर ओके ओर कसे हो भी बी बड्याहू विकास सर विकास प्रताप मैं भी बी बड्याहू नमस्कार मित्रांनो कुठून लाईव्ह आहात कमेंट करा जे पण लाईव्ह पाहत आहेत कुठून कुठून लाईव्ह पाहत आहेत कमेंट करा आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल जय श्री राम जय श्री राम सर्वसनी जय श्री राम कमेंट करो भाई कमेंट करो से लाइव बात करे नमस्कार भाई लोग सबको राम राम ओके भैया थोड़ा उस चैनल पर काम करना है ओके ओके विकास सर विकास सर थैंक यू थैंक यू आपका बहुत बहुत धन्यवाद ओके विकास सर विकास सर ओके थैंक यू थैंक यू आपका बहुत बहुत धन्यवाद नमस्कार भाई लोग कहाँ से लाइव बात करें कमेंट करो जो भी लाइव को देख रहे कहाँ से लाइव देख रहे कमेंट करो कुछ लाइव पाता है कमेंट करा मित्रान आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल मित्रांनो ओके ओके विकास सर ओके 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 राधे कृष्णा कर भाई लोग कहा कहा से लाइव बात कर रहे कमेंट करो जो भी लाइव को देख रहे हैं कहा से लाइव देख रहे कमेंट करो राजू भाई हाय बाबा कसा है मैं मस्त है राजू भाऊ मी मस्त आहे तुम्ही कसं काय आहात मी मस्त आहे राजू भाऊ तुम्ही कसं काय आहात राजू भाऊ कुठून बोलत आहात तुम्ही मी सातारा मधून आहे मी सातारा मधून बोलत आहे तुम्ही कुठून बोलत आहात मी हैदराबाद मधून बोलत बावा ओके आपल्या लाईव्ह सातारचा वाघ या चॅनलवर आप तुमचे खूप खूप स्वागत आहे राजूबाई तुमचे आपल्या लाईव्ह चॅनलवर खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या राजूबाई आणि तुमचा चॅनल असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तुमच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल राजूबाई तुमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करून घेतो भाऊ आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून घ्या आणि आपल्या पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या लाईक पण केलं भावा ओके थँक्यू थँक्यू सबस्क्राइब पण करून घ्या राजूबाई आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद राजू भाई कमेंट करतो हां कमेंट करा सर कमेंट करा भाई आपल्याला कमेंट करा ना। ना भावा सबस्क्राईब ओके थँक्यू थँक्यू आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट करा म्हणजे तुमच्या पण चॅनलला मी सबस्क्राईब करून घेईन राजूबाई ठीक आहे नमस्कार मित्रांनो कुठून कुठून बोलत आहात कमेंट करा आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल आणि लाईव्ह समताच निश्चिंत राहा लाईव लाईव्ह समताच तुम्हाला सबस्क्राईब करून घेतलं जाईल राजू भाई तुमचे मनापासून मना खूप खूप धन्यवाद प्रेम सर नमस्कार नमस्कार प्रेम सर बघितलं ना मग अशी बघितलं ना शरद भाऊने काय वेगळंच काय करून ठेवलं असं नसते हो काय आता थैंक यू थैंक यू सपोर्टिंग कमेंट के बदल तुम्हें मनापासन खूब धन्यवाद प्रेम सर मराठी मनु एक शॉर्ट वीडियो ना। यू, यू, है ना थैंक यू थैंक यू राजू भाई थैंक यू करता राजू भाई तुम्हें जॉब वगैरह का करता कूटे जॉब वगैरह करता है तुम्हें नमस्कार मित्रांनो कुठून कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा ज्यांनी पण आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा हो जाऊन द्या जाऊन द्या विषय सोडून दिलाय मी प्रेम सर विषय सोडून दिलाय जाऊन द्या कसं आहे एखाद्या एखाद्या माणसाच्या नादी लागणं म्हणजे चुकीचं आहे एखाद्या गाणाऱ्या माणसाच्या नादी लागणं म्हणजे चुकीचं आहे आपणच येडं येडं होयचं काम आहे ते जाऊन विषय सोडून गेलं मी हा भावा मी हैदराबादमध्ये हॉटेलमध्ये सुपरवायझर आहे भावा थँक्यू थँक्यू यू भावा यू सर थँक्यू राजूबाई ओके ओके तुमच्याशी बोलून छान वाटलं राजूबाई तसं तुमचं गाव प्रॉपर गाव कुठलं राजूबाई गुजरातमधलं आहे का तुम्ही हैदराबादमध्ये तर हॉटेल हॉटेलमध्ये सुपरवायझर म्हणून आहात पण प्रॉपर गाव कुठलं एक कांदा नास्का असतो बरोबर आहे प्रेम सर एक कांदा नासका असतो बरोबर आहे आपण त्याच्याबरोबर नास्का व्हायचं नाही अगदी बरोबर आहे तुमचं जाऊन जा मी विषय सोडून दिला प्रेम सर राजूबाई तुमचं प्रॉपर गाव कुठलं माझं प्रॉपर हैदराबाद आहे पण मी मुंबईमध्ये असं असं ओके ओके ओके, ओके राजूबाई कल्याणमध्ये भावा ओके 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 <laughs> थँक यू थँक यू, यू। तुम्ही भावा म्हणताय ना त्याच्यात लई भारी वाटतंय बरं का राजूबाई <laughs> वारंवार कुठं आहात महाराज अह नमस्कार नमस्कार तुम्हीच कुठं आहे काय झालं आहे काय <laughs> तुम्हीच किती दिवसात लाईव्ह आला वरवर कुठं ड्युटीवर पोहाय का तुम्ही आता थँक्यू बाबा थँक्यू थँक्यू राजूबाई तुमचे पण मनापासून खूप खूप धन्यवाद थँक्यू कुठले कुठे मी तर इकडेच आहे मी पण ड्युटीवरच आहे वरवर आता ड्युटीवर पोहोचला ना ड्युटीवर आहे काश्मीर मध्ये हा वातावरण वातावरण गंभीर झालंय तिकडं आता काय काश्मीरमध्ये वातावरण आपलं थोडंसं जप जपा आपलं का जपून राहावा आर्मीवाले काही आपण भेट नाही हो चला मग मी उद्या भेटतो ओके काका ओके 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 राजूभाई ओके भेटू उद्या ओके गुड नाईट राजूभाई गुड नाईट कोणत्या पोस्टला आहे अहो मी पोस्टला नाही मी रिटायर झालो आहे ना पोस्टिंगला आहे मी रिटायर झालेलो आहे भाऊ मी आर्मीचे सतरा वर्ष सर्विस करून रिटायर झालेलो आहे मला उद्या संडे आहे ना मॉर्निंग साडेपाचला ड्युटीला जायचं आहे ओके ओके ओके, ओके. राजूभाई ओके भेटू आपण लाईव्ह पण ना बरं का राजूभाई ओके गुड नाईट गुड नाईट ड्रीम हां मी शिड्री मॅन आहे ना बरोबर मी एक मॅन आहे मी सतरा वर्ष आर्मीची सर्व्हिस करून रिटायर झालेलो आहे नमस्कार मित्रांनो कुठून कुठून लाईव्ह पाहतात कमेंट करा ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केले तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांचा पण चॅनल असेल त्यांनी आपल्या चॅनलवर जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब केलं जाईल मी सातारा मधला आहे सातारा मला आज लेप भेट एक मराठी माणूस भेटला म्हणून ले हॅप्पी हॅप्पी मी थँक्यू यू थँक यू आणि आपल्या लाईव्हवर या तुम्ही आल्यानंतर आपल्याला कळेल कसं काय आपण माणूस आहे आपल्या लाईव्हवर या फक्त तुम्ही राजूबाई कसं आहे माणसानं चांगल्या चांगलं जीवन जगायचं चांगलं जीवन जगायचं हीच आपली म्हणजे निश्चय असतो आणि सर्वांना संघ घेऊन चालायचं हेच आपलं जीवनाचं असते अदराबाद कोण पण मराठीमध्ये नाही बोलत आणि ह्या हो बरो, बरोबर आहे बरोबर आहे आता आम्ही आर्मीवाला आहे मी आर्मी आर्मी पर्सन आहे बरं का राजूभाई मी आर्मी पर्सन आहे पर्सनल अकाउंट नमस्कार नमस्कार काय म्हणताय भाऊ कसं काय आहे बरं आहे का मी आर्मी पर्सन आहे आम्ही पण आर्मीमध्ये आर्मी दिवस काढले ना आम्हाला माहीत आहे ना माणसांचं कसं काय म्हणजे आपल्याला म्हणजे माणूस काय आहे भाऊ आपल्याला कसं होतं आपण घरच्यांपासून लांब राहतो त्यामुळे आपल्याला आप कसं आहे माणसांबद्दल प्रेम आहे असं आहे पर्सनल अकाउंट ठीक आहे ओके ओके तुमचा इन्सानिट आय डी भेटणार का भावा चला राजु भाई चला तुम्हाला सकाळचे लवकर उठायचे आपण लाईव्ह उद्या बोलू आपण उद्या भेटू लाईव्ह भेटू आपण उद्या ओके तुमच्याशी बोलून छान वाटलं बरं का राज राजूभाई ओके गुड नाईट तुम्हाला सव लवकर उठायचे हां खाना गया प्रश्न लागवान मेरा खाना हो गया थोडस मय बोला लाईव्हता ड्युटीशी आग आता नऊ बजे खाना खुना खा के आराम से बैठा था बाद मी बोला लाईल लेता थोडा चलो ओके गुड नाईट सबको गुड नाईट भाई गुड नाईट चला लाइव भेटू पुन्हा नंतर तुम्हाला सब्सक्राइब करून घेतो मी आत्ता जाऊन लगेच राजू भाई ओके गुड नाईट सबको गुड नाईट प्रेम सर गुड नाईट गुड नाईट प्रेम सर ओके okay, बाय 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 गुड नाईट सर सरवणा ना गुड नाईट सबको गुड नाईट